आढावा मी स्वतः घेतला आणि मला मनापासून सांगताना आनंद होतोय की आमच्या शिवसेनेचे जे प्रामुख्यानं एकमतानं ठरलेले उमेदवार होते किरण भैया, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना भाजपाबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्षांबरोबर काम करते. हा मतदारसंघ 400 पारमध्ये असेल आणि फार मोठं मताधिक्य असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे आणि तो खरोखर कार्यकर्त्यांमधला एक आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र पक्षाला मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्रकं देखील वाटायला सुरुवात केलेली आहे, घराघरापर्यंत पोहोचायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील. त्या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत, रवींद्र चव्हाण साहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत, स्वतः किरण भैया सामंत आहेत, निलेश राणे आहेत, तेजस राणे आहेत, आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे. मी 26 तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट निहाय मेळावे लावलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं, ते 100% वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन करून, समन्वय करून सगळे नेते मंडळी काम करतायत. आणि मला असं वाटतं की 4 जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणीही कुठच्या नंबरची जरी रूम घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचा निश्चित आहे.
आपण सर सांगितलं 26 तारखेपासून आपण येणार गटनिहाय.
26 तारखेपासून आपण जिल्हा परिषद गटनिहाय फार मोठे मेळावे युतीचे घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील, महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉईंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळे त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झाले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ब्रिगेडियर सावंतनी काल पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलं की एकूण आमच्याकडे संभ्रम आहे, आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, पालकमंत्र्यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं प्रश्नांकडे.
पालकमंत्री
पालकमंत्र्यांनी पूर्वी दुर्लक्ष केलं प्रश्नांकडे.
काय ब्रिगेडियर सावंत साहेबांची मी चर्चा करेन, परंतु तिथले खऱ्या अर्थानं जिल्ह्याचे समन्वयक जे पक्षाच्या आमच्या लेटरहेडवर आहे ते स्वतः किरण सामंत आहेत. म्हणजे त्याची मी हे पण देईन तुम्हाला. आणि स्वतः ते इच्छुक असल्यामुळे त्यांनी स्वतः यंत्रणा शिवसेनेची राबवण्याचा निर्णय घेतला. आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. राणे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरतायत, लोकांपर्यंत पोहोचतायत, सगळी टीम त्यांची फिरते आणि हा विजय जो आहे तो कुठच्या एका पक्षाचा होणार नाही, महायुतीचा होणार आहे. तर ब्रिगेडियर साहेबांची काय शंका आहे, काय दुःख आहे ते मी स्वतः समजून घेईन.
शिवसेना वाढवण्यासाठी आपण शिंदेसोबत जाऊन भाजपसोबत गेला, तर तेच भाजपने इथं आपण शिवसेना वाढवण्यासाठी शिंदेसोबत जाऊन भाजपसोबत गेला, त्याच भाजपने आपलं चिन्ह गायब केलं इथून.
नाही, उबाठा 48 मतदारसंघात लढत नाही. उबाठा सुद्धा काही जागांवरच लढते ना.
त्यामुळे इथे शिवसेना खासदार होता ना.
प्रश्न तुम्ही काय विचारला की शिवसेना वाढवण्यासाठी मी शिंदे साहेबांबरोबर गेलो.
हो.
शेवटी तीन पक्षाची अलायन्स आहे, प्रत्येकाला मागं पुढं करावं लागतं. मी धनुष्यबाण निशाणीवर निवडून आलेलो आहे. मी भविष्यात धनुष्यबाणाचाच उमेदवार असणार आहे. गुहागरमध्ये धनुष्यबाणच लढणार आहे, खेडमध्ये धनुष्यबाण लढणार आहे, त्याच्यानंतर राजापूर लांजामध्ये धनुष्यबाण लढणार आहे, तिकडे दीपक केसरकर धनुष्यबाणावर लढणार आहे. त्याच्यामुळे धनुष्यबाण गायब केला असे जे काही शब्दप्रयोग आपण करताय त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आहे तिथं धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या साथीनंच कमळ विजयी होणार आहे.
पण सर, खासदारकीमध्ये 39 वर्षानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी या आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यांमधून धनुष्यबाण आता नाही बघायला मिळणार आहे.
हो सर, कुछ बढ़िया पडती हे हलतील ट्रायपॉड पाठी होतील,
मतदार शोधणार नाहीत का कुठे धनुष्यबाण?
मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आता इतिहास जमा झालेल्या आहेत.
ट्रायपॉड सगळे हलतील नाही तर.
म्हणजे निवडणुकीचा आता मतदानाचा दिवस आला तरी आपण गायब झालाय, गायब झालाय. आम्ही कमळ पोचवलं ना घरापर्यंत.
ओके.
त्यांना तेच हवंय, त्यांना तेच हवंय भाजपवाल्यांनी की तुम्ही कमळ पोचावं, हे मागे यावं.
हा, कोणाला लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं आम्ही कमळ पोचवू शकतो तसं आम्ही परत धनुष्यबाण पोचवू शकतो, हे त्यांना देखील माहिती आहे. आणि विशेषतः शिवसेनेचे काल मी एक स्टेटमेंट अशी केली, मला ज्यावेळी विचारण्यात आलं की 15-15 दिवसामध्ये निवडणुका लागतायत, निवडणुकीचे उमेदवार जाहीर होत आहेत, तर शिवसैनिकांसारखा 20-20 कोणी खेळू शकत नाही. आम्ही 20-20 खेळणारे आहोत. आम्ही निशाणी जशी कमळ पोचवणार आहोत तशी धनुष्यबाण देखील पोचवू. आणि मला याची पूर्ण खात्री आहे की धनुष्यबाण डॅमेज होणार नाही, ह्याची भविष्यात दक्षता भाजप देखील घेईल, याची पूर्ण खात्री.
पण आदित्य ठाकरेंनी आज असं म्हटलंय की देशात परत महायुती सरकार बसणार नाही, यांना तडीपार करणारे लिहून ठेवा, असं आदित्य ठाकरेंनी म्हटलं.
आता कुणी लिहून ठेवायचं आहे? बघा, ज्यांची सत्ता येणार नाही त्यांनी काय त्यांचा जाहीरनामा आपण वाचलाय का? त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी असं लिहिलंय की ह्याला 1 लाख रुपये देणार, त्याला 4 लाख देणार, त्याला 10 लाख देणार, त्याला 15 लाख देणार.
ज्यांची सत्ताच येणार नाही त्यांना 1 लाख रुपये देणार, 2 लाख रुपये देणार, त्यांना फरक पडत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांच्या नावानं तुम्ही मला प्रश्न विचारता त्यांच्याकडनं मी अशी अपेक्षा कशी ठेवू की नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत म्हणून ते प्रचार करतील? ते नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार नाही असाच प्रचार करणार आहेत, कारण ते विरोधातले आहेत. आता त्यांनी जर आमचा प्रचार असा केला की नाही नाही आमचं वातावरण चांगलं आहे, महायुतीची सत्ता येईल, अशी कशी काय अपेक्षा तुमची तरी असू शकते? ते आमचे विरोधक आहेत, विरोधक म्हणून ते प्रचार करतील आणि मतदार त्याला आम्हाला मतदान करून उत्तर देतील.
पण किरण सामंतांपेक्षा राण्यांना तिकीट देऊन महायुतीने जास्त धोका पत्करला असं वाटत नाही या मतदारसंघात?
आता मला याच्यात मी आता नव्हतो, आजच आलो,
नाही नाही, आज यायचा काय प्रश्न आहे?
त्याच्यामुळे मी असा पूर्ण सर्वे केलेला नाही अजून, 26 तारखेनंतर करणार आहे. त्याच्यामुळे याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. शेवटी उमेदवारी मिळेपर्यंत आमचा संघर्ष होता. उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीचा उमेदवार 4 तारखेला या मतदारसंघात निवडून आलेला तुम्हाला दिसेल.
माझा प्रश्न वेगळा होता.
तेच सांगितलं ना, वातावरण काही असो, वातावरण कोणाचंही असो, शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर आता चर्चा करून काही तिकीट परत ते आता आम्हाला मिळणार नाही. तिकीट त्यांना मिळालेलं आहे, आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प.
मताधिक्य किती असेल?
साहेब, आदित्य
मताधिक्य किती असेल?
तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा जास्त असेल.
साहेब, आदित्य ठाकरे अजून असं एक म्हणाले, पूर्वी आदित्य ठाकरे अजून असा एक आरोप केला, पूर्वी आदिलशहाची ऑफर यायची, आता दुसऱ्या साहेब, पूर्वी आदिलशहाची ऑफर यायची, आता दुसऱ्या शाहीची ऑफर येते, जेल ऑर जॉईन.
त्यांचं फारच मनावर घेतात. हा, ज्या व्यक्तीनं राज्याचा मुख्यमंत्री झाल्यानंतर अफजल खानाच्या कबरीवरचं अनधिकृत बांधकाम काढलं, हे धाडस त्यांचं का झालं नाही? आजही मला सगळ्या जाती धर्मांबद्दल मान सन्मान आहे, त्यांचा आदर आहे, परंतु ते जे काय बोलतात ते तुम्ही फारच मनावर घेता. असे मनावर घ्यायची काही आवश्यकता नाही. जे उरलं सुरलेलं आहे ते पण जाणार आहे. जे आता तिकडे काही आमदार राहिले त्यांनी देखील आमचा प्रचार सुरू केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका आणि उद्यापासून त्यांचं काही मनावर घेऊ नका.
साहेब,
मिलिंद नार्वेकर आपल्या पक्षात येणार का? त्याबाबत जोरदार चर्चा आहेत. मुख्यमंत्री.
मिलिंद नार्वेकरांसारखी व्यक्ती आमच्या पक्षात येणार की नाही येणार याचा फैसला करणारा मी मोठा नेता नाही, परंतु त्यांचे माझे पूर्वी देखील जिव्हाळ्याचे संबंध होते. जर ते पक्षामध्ये आले त्याचा फायदा आम्हाला नक्की होईल.
जरांगे पाटलांचा प्रभाव या निवडणुकीत किती दिसेल?
मी आता विदर्भामध्ये 5 निवडणुकांमध्ये स्वतः सक्रिय होतो. विदर्भामध्ये देखील त्यांचं एक मनापासून कौतुक केलं पाहिजे की त्यांनी स्वतःहून सांगितलं की ज्या कुठच्या उमेदवाराला तुम्हाला मतदान करायचं ते करा, ज्यांना कोणाला निवडून आणायचं त्यांनी आणा. ही त्यांनी लोकशाहीमध्ये घेतलेली अतिशय चांगली भूमिका आहे. त्याच्यामुळे ते स्वतः कुठेही प्रचाराला बाहेर पडलेले नाही. त्यांना राजकारणामध्ये रस नाही असं स्वतः मनोज जरांगेंनी सांगितलेलं असल्यामुळं जी यंत्रणा पक्षांची राबते त्या यंत्रणेचा प्रचार चांगला होतोय आणि महायुतीचेच उमेदवार निवडून येतात.
त्यांचा प्रभाव पडेल किंवा नाही या निवडणुकीवर,
नाही, ते प्रचारातच सामील नाही आहे.
पण ते संदेश देत आहेत.
नाही, मी 5 निवडणुकांमध्ये स्वतः फील्डवर काम केलंय, म्हणून मी सांगतो की ते निवडणुकींपासून अलिप्त आहेत आणि त्यांनी स्पष्टच आता त्यांचं मत त्या बॉक्समध्ये गेल्यानंतर कुठं घालायचा हा त्यांचा अधिकार आहे, ते काही सांगून घालणार नाहीये. त्याच्यामुळे त्यांचा कुठेही असा कुणावरही दबाव नाही आहे की तुम्ही हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे.
फडणवीस म्हणतात की मी दोन पक्ष फोडून परत आलो, अमित शहा म्हणतात आम्ही पक्ष फोडलेले नाही.
काय काय
फडणवीस म्हणाले की मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो, अमित शहा म्हणतात आम्ही पक्ष फोडलेले नाही. खरं काय झालं?
तर त्या दोघांनी एकमत करावं. आता बीजेपी सोबत आम्ही अलायन्समध्ये आहोत. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली, वंदनीय बाळासाहेबांचा आणि मोदी साहेबांचा फोटो टाकून. नंतर आमच्यातली काही लोक स्वतःच्या पदासाठी आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलो. त्याच्यानंतर परत आपण नॅशनल अलायन्समध्ये आलो. आता अमित शहा साहेबांच्या संपर्कात मी तरी नाही, मी भाजपाचं नेतृत्व म्हणून इथे देवेंद्रजींना ओळखतो. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांबरोबर देवेंद्रजी होते आणि त्यांच्यासोबत वरची यंत्रणा होती, म्हणजे शहा साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील. आता माझी पोच कुठपर्यंत, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींपर्यंत. म्हणून देवेंद्रजी काय म्हणाले आणि शहा साहेब म्हणाले, त्या भानगडीत मी पडण्यापेक्षा त्यांनी एकमत करून आम्हाला सांगावं.
सर, शालिनी ठाकरे असं म्हणतात की शालिनीताई ठाकरे असं म्हणतात की महाराष्ट्रद्रोही संजय निरुपम आणि भ्रष्टाचारी वायकर यांना आमचा पाठिंबा गृहीत धरू नये.
कोण? प्रत्येक कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना असतात, हे निर्णय नेते मंडळी घेत असतात. त्याच्यामुळे नेते मंडळींनी एखादा निर्णय घेतला.